डाॅ.देवीदास बामणे 'संघर्ष' यांना द्रोणागिरी भूषण पुरस्कार. भाऊसाहेब नेने कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, पेण, जिल्हा रायगड, महाराष्ट्र, भारत मधील हिंदी विभाग प्रमुख डाॅ.देवीदास बामणे 'संघर्ष' यांना द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशन तेविसावा युवा महोत्सव दोन हजार तेवीस उरण रायगडतर्फे हिंदी भाषेचा प्रचार प्रसार, साहित्य, शैक्षणिक, सामाजिक इत्यादी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस रोजी डाॅ.देवीदास बामणे 'संघर्ष' यांना द्रोणागिरी भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित मान्यवर माजी आमदार तथा शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख मनोहर शेठ भोईर, द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष महादेव घरत, कामगार नेते भूषण पाटील, रायगड भूषण प्राध्यापक एल बी पाटील, महामुंबई चॅनेलचे संपादक मिलिंद खारपाटील, नरवीर तानाजी मालुसरे यांचे वंशज अनिल मालुसरे, रायाजी बांदल यांचे वंशज ज्ञानोबा बांदल, शिवमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश कदम, प्रतापगड मशाल महोत्सवचे प्रमुख आप्पा उतेकर, शिवसेना रायगड जिल्हा उपप्रमुख नरेश रहाळकर, द्रोणागिरी शहर प्रमुख जगजीवन भोईर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. डाॅ.देवीदास बामणे 'संघर्ष' यांना नुकताच झिरो माईल राष्ट्रीय हिंदी साप्ताहिक पत्रिकेतर्फे नागपूरमध्ये झिरो माईल आयकॉन अवॉर्ड दोन हजार तेवीस, शिक्षारत्न आणि फणीश्वरनाथ रेणू इत्यादी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या अगोदर यांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. तसेच हिंदी साहित्यासाठी विशेष योगदान, हिंदी साहित्यावरील प्रेम, अथक परिश्रम, समाजसेवा, दृढ संकल्प आणि समर्पित बहुमुखी प्रतिभेने समाज यांच्या कार्याने लाभान्वित होत आहे. म्हणून पेण एज्युकेशनल सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने साहेब व कुटुंब प्रमुख भाऊसाहेब नेने, सचिव बाळासाहेब जोशी व उपकार्याध्यक्ष व खजिनदार मान्य संजय कडू, मान्य प्रशांत ओक, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस बी धारप, संस्थेचे इतर पदाधिकारी तसेच सहकारी प्राध्यापक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी, महाविद्यालयातील विद्यार्थी तसेच विश्व हिंदी साहित्य सेवा संस्थान प्रयागराजचे अध्यक्ष डॉक्टर शहाबुद्दीन शेख, सचिव डॉक्टर गोकुळेश्वर यांनी डाॅ.देवीदास बामणे 'संघर्ष' यांचे कौतुक केले आहे. डाॅ.देवीदास बामणे हे गेल्या अठ्ठावीस वर्षापासून शैक्षणिक व सामाजिक कार्य करीत आहेत. मिलिंद खारपाटीलसह दीपक कदम, महामुंबई चॅनेल, उरण.